नमस्कार मंडळी, नमस्कार नमस्कार. आता एक नवीन नवीन बातमी आली का तुमच्या कानावर? आली का तुमच्या कानावर नवीन बातमी? नसन आली ना तर मी सांगतो, आजचा हा व्हिडिओ त्याच्यासाठीच आहे. तुम्ही थंबनेलला पाहिलं, सरपंचाचं पद होणार रद्द, सरपंचाचं पदच रद्द होणार, पाहिलं ना? आणि गोष्ट कानावर आली बरं का, ही गोष्ट कानावर आली आणि खरंच रद्द होणार आहे. सरपंचाचं पद आता इथून पुढं रद्द, फिनिश. काय आहे ना, खरी खरी हकीकत आहे बरं का आता, खरी हकीकत. गावकरी मंडळी आहे ना, गावकरी मंडळी तुमची असल, आमची असल, अजून सगळ्या आपल्या देशातल्या गावातली मंडळी असन, सगळे आता सुशिक्षित झालेत, सुशिक्षित झालेत. सुशिक्षित बेकार बी आहे म्हणा, पण सुशिक्षित झालेत. सगळ्या समजायला लागलंय गाव गाडा काय असतोय, गावकी काय असती आणि गाव कसा चालतो हे सगळ्याला माहीत झालं आता. त्याच्यामुळं आहे ना, त्याच्यामुळंच का काय सरपंचाचं पद हे बरखास्त होऊन राहिलं आता, बरखास्त. आता सरपंचाचं पद राहणार नाही. कशाला राहणार आहे तुम्ही सांगा, कशाला राहणार आहे? गावातल्या नाल्या खायला राहणार आहे? गावातल्या गल्ल्या खायला राहणार आहे? संडासा खायला राहणार आहे? काय काय कशासाठी कशासाठी राहणार आहे ते सरपंचाचं पद? आतापर्यंत पाहिलं ना आपण, सरपंचापासून आपल्याला किती किती प्रमाणात उत्साही जीवन भेटलं, उत्साही जीवन भेटलं, उत्साही मदत भेटली. आपल्याला माहिती आहे ना सरपंचापासून आपल्याला काय फायदा झाला, आपल्याला माहिती आहे बरं, आपल्या जीवाला माहिती आहे. पण आता घेतलाच निर्णय, बंद बंद. आपल्याला काय करायचं, बंद तर बंद. पण सगळ्या जनतेला कळलं की बा आता सरपंच नसला तरी चालतो, गाव बगर सरपंचाचं धकतंय. काय आपलं कोणतं काम पडतंय सरपंचाची? काय काम पडतं तुम्ही सांगा बरं. 1-2 महिना झाला असेल, तुम्ही कशासाठी गेलते सरपंचाकडं? आठवतंय? 6 महिन्यात आठवतंय एखादा की बा तुम्ही सरपंचाकडे गेलते? आठवतंय का? नाहीच म्हणणार आहे तुम्ही, नाहीच म्हणणार आहे. मला माहिती आहे ना, सरपंचाकडे आता एवढं काही कोणाचं काम पडत नाही. एखादे कागद आता डिजिटल जमाना निघलाय, सगळं ऑनलाईन निघलंय. सरपंचाची सही आता लोक ऑनलाईन सगळं होतं, आता होऊन जातं सगळं, टेन्शन नाही. म्हणूनच का काय सरपंचाचं पद हे बंद करायला ठरवलं.
बंद करायला ठरवलं. सरपंच बस, सरपंच नाही पाहिजे, उगाच खर्च काय ते आहे ते कशाला काय आणि कशाला भार आहे, बरोबर आहे का नाही? तर ते आता बंद होणार आहे, बंद होणार आहे. तुम्ही सरपंच आहे का? सरपंच आहे का तुम्ही? तुम्ही जर सरपंच असन तर तुम्ही आहे तर आहे आता, पण नंतर बंद, नंतर बंद, सरपंच बंद. चांगलं वाटलं ना? चांगलं वाटलं ना? पण हे बंद नाही होऊ शकत. <laughs> सरपंचाचं पद बंद होऊ शकत नाही भाऊ. सरपंच गावातला एक प्रतिष्ठित व्यक्ती आहे, तो बंद नाही होऊ शकत. सगळ्या गोष्टी आपल्याला काय असतं ते आपले कामं त्याच्याकडे जाऊनच करावं लागते. मी जे सांगितलं तुम्हाला, तुम्हाला वाटलं असं खरं आहे, पण नाही बंद होऊ शकत. घटनेतच नमूद आहे सगळ्या गोष्टी, इथून तिथून सगळी लिंक लावून दिलेली आहे. अहो तुम्ही आम्ही कोणते बंद करणार? नाही बंद होऊ शकत, ते वरूनच चालू आहे. सरपंच हा आपला प्रथम नागरिक आहे आणि त्याच्याशी आपले सगळे कामं गुंततात आणि तोच आपले कामं सोडू शकतो. म्हणून सरपंचाची निवडणूक बी बंद होऊ शकत नाही, सरपंचाचं पद बी बंद होऊ शकत नाही भाऊ. हे एक आपलं म्हणायचं बोलायचं चाललं होतं की तुमच्या मनात काय आहे हे फक्त मला जाणून घ्यायचं होतं. आणि एक तुम्हाला एक काय म्हणते ते काय बंद म्हणल्यावर तुमच्या प्रतिक्रिया काय असणार आहे, फक्त एवढंच होतं, बाकी काय नाही बरं का. तुम्ही मनात बी आणू नका सरपंचाचं पद बंद होईल म्हणून. सरपंचाचं पद बंद होणार नाही, कारण सगळ्या तळागाळातल्या खालच्या लेवलचा मनातलं जाणून घेणार फक्त एकच माणूस दिले सरकारनं आपल्याला, तो म्हणजे सरपंच. आपण आपलं दुखणं फक्त त्याच्या लोकच सांगू शकतो आणि तोच जाणून घेऊ शकतो. म्हणून फक्त कसं आहे, एक एक चुटुकला म्हणून तुम्हाला तुमच्या पुढं मांडलं की सरपंचाचं पद बंद नाही होऊ शकत बाबा, बंद नाही होऊ शकत बंद. काही घाबरू नका, काही नाही. जे सरपंच असतील त्याला वाटलं का मला का बंद होतं काय, नाही बंद होत, बंद होणारच नाही. अहो, वरून चालू आहे देवा, तुम्ही आम्ही काय, जाऊ दे, ठीक आहे. एक विरंगुळा म्हणून तुमच्याशी संपर्क साधला, तुमच्याशी बातचीत केली, बस एवढं एक नॉर्मल समजून जाऊ द्या. नमस्कार, धन्यवाद.